SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तालुक्यातील सोनांबे येथील माजी सैनिक संजय एकनाथ घोडे यांची असलेली जमीन ही गावातीलच काही व्यक्ती जबरदस्तीने अनाधिकृतपणे बळकवण्याचा प्रयत्न करीत असल्याने देशसेवा करून निवृत्त झालेल्या या माजी सैनिकास न्याय मिळवून देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांनी सिन्नर तहसील कार्यालयासमोर आमरण आंदोलनास सुरुवात केली आहे. माजी सैनिक संजय एकनाथ घोडे यांची सोनांबे शिवारात गट क्रमांक जुना 179 व नवीन 1235 आहे. सदर जमीन ही वडिलोपार्जित असून त्यांचे वारसदार हे स्वतः असल्याने ती जमीन मिळावी अशी मागणी असताना गावातील काही लोक दादागिरी करून सदर जमीन बळकवण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप केलाय. सदर जमिनीचा दावा देखील सुरू असून मातब्बर लोकांनी त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करीत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे.
15763583 army number. मी पूर्ण सर्विस करण्याच्या मार्गावर होतो, करणार होतो, पण ज्या लोकांनी त्रास दिला हा गावानी, त्याच्यामुळे मला घरी यावं लागलं. मी कमसे कम 11 वर्ष त्रास काढला या लोकांचा, त्याच्यामुळे मला इंडियन आर्मी सोडून यावं लागलं. तरी पण आल्यानंतर यांचा त्रास चालूच होता. मी सांगतो तुम्हाला का मी आता सुद्धा बॉर्डर जाऊ शकतो, पण ह्या लोकांच्या त्रासामुळं मला पुढे चालता नाही येत. म्हटलं चालायचं चालू द्या, होतं ते होतं, पण यांनी अजूनही त्रास द्यायला सुरुवात केली. मला उमेन केलं, घरा बोल्डर चालवले यांनी, माझ्या हाताला लागेली, त्यांनी माझ्या हातावर मारली. याचा निकाल लागायला पाहिजे, न्याय मला पाहिजे.
मी राजेश एकनाथ घोडे, सोनांबा, मुक्काम पोस्ट सोनांबा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझ्या कुटुंबावर गेली 15-20 वर्षापासून प्रतिष्ठित गावगुंडांकडून अनेक प्रकारचे गैरप्रकार व अत्याचार झाले असून वेळोवेळी माझ्याकडून व त्यांच्याकडून होणाऱ्या गुन्ह्याबाबत मी शासकीय इकडे तिकडं सर्व कागदपत्रांची पूर्तता करून शासकीय ठिकाणी देऊन अद्यापर्यंत शासकीय कर्मचारी व इतर कर्मचारी यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. सदर गावगुंडांना माझ्या जमिनीचे कागदपत्र दाखवून त्यांच्याकडं मागणी केली का बा तुमच्याकडं सदर इस्टेटीबाबत पुरावा असेल तर ती इस्टेट तुमची. त्यांनी मला न माझ्या कुटुंबाला न जुमानता व माझ्या कुटुंबावर गैरप्रकारे हल्ला चढवून 20-25 वर्षापासून माझी व माझ्या कुटुंबाची मानसिक अवस्था ही बिघडवून टाकलेली आहे. त्याबाबत मी सिन्नर पोलीस ठाणे येथं 2011पासून जे कार्यवाही हातात घेऊन इतर डिपार्टमेंटला जे कागदपत्र दिले त्या कागदपत्रावर कुठली पडताळणी झाली नाही. सदर गावकरी प्रतिष्ठित गावगुंड यांनी मला जीवे मारायची माझ्या कुटुंबाला धमकी दिली व असे अनेक गैरप्रकार त्यांनी सन 2011 ते 2020 पर्यंत घडवले. याबाबत शासनाने योग्य ती कार्यवाही करून त्यांच्याकडं असलेला पुरावा व माझ्या पुराव्याची पडताळणी करून माझ्या कुटुंबाला व मला योग्य न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवतो.
त्यांच्या या कृतीस गावातील राजकीय मंडळीचा देखील वरदहस्त असल्याने न्याय मिळावा यासाठी त्यांनी प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर संघर्ष समितीची मदत घेत स्वतः व तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांच्या साथीने बुधवार दिनांक 2 सप्टेंबरपासून सिन्नर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे व जोपर्यंत शासन दरबारी न्याय मिळत नाही तोवर हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मी एकनाथ कुल्ली घोडे, राहणारा सोनांबा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हा माझ्यावर गावगुंडाने अन्याय करून आज 15-20 वर्षापासून मला त्रास देत आहे आणि माझे एक मुलगा सर्व्हिसला असून तो सोनीपत पानिपत इथं वारलेला आहे. दुसरा मुलगा संजय तो रिटायर होऊन आलेला आहे आणि पहिला मुलगा साधारण टपरीवर टपरी टाकून पोट भरत आहे आणि मला माझ्या जागेतसुद्धा धंदा करून देत नाही. 4, 5, 6 वेळेस त्याने JCB आणून माझ्या घराची मोडतोड, माझ्या प्रपंचाची हेरसांड करून आम्हाला जीव मारण्याची धमकी दिलेली आहे का तुम्हाला रात्रीतून संपू. आम्ही सर्व शासनाला सर्व प्रकारे निवेदन दिलेले असून कोणत्याही शासनाच्या पक्षाने आम्हाला न्याय दिलेला नाही. हा याच्याकरता शासनाने आम्हाला न्याय द्यावा आणि या त्रासातून मुक्त करावा हीच आमची विनंती आहे.
या प्रसंगी माजी सैनिक संजय एकनाथ घोडे, एकनाथ कुंडलिक घोडे यांसह प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे, दौलत धनगर, संदीप लोंढे आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपण आज अभिमानाने म्हणतो, जय जवान जय किसान, भारत माता की जय. हे आपण कोणामुळं म्हणत असेल तर त्यासाठी सीमेवरती डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस जे कर्तव्य बजावतात त्या फौजींमुळं. आणि भारत देशासाठी ते प्राणाचं बलिदान देतात, म्हणून आपण सर्व भारतीय नागरिक आनंदाने जगत आहोत. परंतु या फौजींच्या कुटुंबांना सिन्नर तालुक्यामधील काही गावातील पुढारी, राजकीय लोक किंवा गावगुंड किंवा लोभी लोक या लोकांना इस्टेटीसाठी किंवा इतर मार्गासाठी छळवणूक करत आहे, मानसिक त्रास देत आहेत, दादागिरी करत आहेत, असं या कुटुंबाचं म्हणणं आहे. या कुटुंबाचं नाव आहे संजय एकनाथ गोडे, विजय एकनाथ गोडे, हे दोघं फौजी आहेत. त्याच्यातला विजय एकनाथ गोडे हा सोनपत पानिपत इथं आपलं कर्तव्य बजावत असताना शहीद झाला आहे. आणि दुसरा जो आहे याच्या कुटुंबाला त्रास होतो म्हणून तो अर्धवट नोकरी सोडून आला आहे. मग मला सांगा, देशाच्या रक्षण करणाऱ्या किंवा देशाचं रक्षण करताना जो बलिदान देतो त्या शहीदाला फायरिंग करून मानवंदना दिली जाते. ह्या विजू भाऊला त्यांच्या गावामध्ये देशाच्या सैनिकांनी मानवंदना दिली. आपण नागरिक यांचा पुतळा उभारतो का? नवीन पिढीला त्यांचा आदर्श मिळाला पाहिजे, प्रेरणा मिळाली पाहिजे. परंतु सदर गावामध्ये या शहीद झालेल्या फौजीची आणि दुसरा जो ड्युटी बजावत असणारा फौजीची कुठेही कदर होत नाही. उलट यांच्यावरी जी इस्टेट कशी बळकवली जाईल, हे लोक भूमिहीन कसे होतील, रस्त्यावर कसे येतील, असंच कृत्य यांच्यातून घडत आहे असं दिसत आहेत. आणि यांना आज जवळजवळ 15-20 वर्षापासून त्रास आहेत. हे लोक आमच्याकडे बऱ्याच दिवसापासून येत आहेत, परंतु फौजी असल्यामुळे देशाचं रक्षण करणाऱ्या कुटुंबाची जर अशी व्यथा असेल तर त्यांची बाजू घेणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही आज प्रहार जनशक्ती पक्ष आणि <clears throat> Sinnar संघर्ष समिती या वतीने त्यांच्यासाठी उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत शासन यांना न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमची शासनाकडे, या सरकार मायबापकडे विनंती आहे की सदर कुटुंबाला त्रास देणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करावा आणि खरं खोटं काय असेल ते तहसील कचेरीमध्ये मिटिंग घेऊन या लोकांचा निवाडा करावा, अशी आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.